मित्रांनो, सोरायसिस उपचारादरम्यान साधारणतः बरेच रुग्णांनी बऱ्याच प्रकारचे विविध उपचार घेऊन ज्या वेळेला त्यांना हवा तसा किंवा काही काही फरक पडलेला नसतो, अशा वेळेला हे रुग्ण Psoriatreatमध्ये अतिशय जास्त अपेक्षेने येतात आणि त्यावेळेला ते निराश पण झालेले असतात आणि त्यांच्या अपेक्षा जास्त असतात. आणि या दरम्यान आम्हाला असा अनुभव आला आहे गेल्या सदोतीस वर्षामध्ये की जे रुग्ण येतात त्यांनी पहिले एक किंवा दोन महिने उपचारानंतर जर त्यांना खूप चांगला फरक पडला तर ते उपचार बंद करतात. आणि उपचार बंद केल्यानंतर होमिओपॅथीचं विशेष असं आहे की त्यांचा आजार वाढत नाही काही महिनेपर्यंत. आणि मग जेव्हा वाढायला लागतो त्यावेळेला ते परत Psoriatreatमध्ये उपचाराला येतात, परत एक दोन महिने उपचार घेतात, परत त्यांना फरक पडतो आणि ते उपचार बंद करतात आणि पुन्हा ज्या वेळेला वाढतो असेल असं ते सतत करत असतात. पण असं दीर्घकाळ केल्यामुळे त्यांचा जो आजार आहे पूर्णपणे दुरुस्त होत नाही, पण कालांतराने तो असाध्य पण होतो, तो इतका वाढायला लागतो की मग त्यांना Psoriatreatमध्ये किंवा योग्य उपचाराचाही त्यांच्यावर फरक पडत नाही. म्हणूनच आता इतक्या सदोतीस वर्षाच्या अनुभवातून आम्हाला असं लक्षात आलं आहे की आमच्याकडे जे रुग्ण आहेत की ज्यांनी पूर्ण उपचार घेतल्यानंतर औषध बंद केल्यानंतरही दहा पंधरा वर्षे त्यांना परत सोरायसिस आला नाही, त्यांच्या अभ्यासावरून आम्हाला असं लक्षात आलं आहे की त्या सगळ्या रुग्णांनी सातत्याने नियमितपणे उपचार घेतलेले आहेत. सुरुवातीच्या काळात ज्यांना कदाचित सुरुवातीला फरक पडला नाही पण त्यांनी तरी देखील उपचार चालू ठेवले, कालांतराने त्यांना फरक पडला आणि मग त्यांना फरक पडत गेला. आणि पूर्ण उपचार केल्यानंतर अनेक रुग्णांनी आम्हाला असं सांगितलं की डॉक्टर, तुम्ही जोपर्यंत मला सांगणार तोपर्यंत मी उपचार घेणार, आता मला पूर्ण फरक पडला आहे. अशा रुग्णांना आम्ही ऑब्झर्व केलं आणि ज्यावेळेला आमच्या लक्षात आलं की त्यांना सहा महिने आठ महिने अजिबात डाग आले नाही, त्यावेळेला आम्हीच त्यांचे उपचार बंद केले आणि त्यांना उपचाराविना दर सहा महिने बोलवलं. आणि ज्यावेळेला असं लक्षात आलं की दीड वर्षात त्यांना काहीही त्रास झालेला नाही, उपचार बंद करूनही काही त्रास झाला नाही, अशा वेळेला आम्ही त्यांचे जे उपचार बंद केले तर त्यांना असं आढळलं की आज दहा पंधरा वर्ष होऊन गेले तरी त्यांना पुन्हा सोरायसिस झाला नाही आहे. तर अशा प्रकारचा उपचार घेण्यासाठी म्हणून आवश्यकता ही आहे की आपण नियमित उपचार घ्यायला पाहिजे. केवळ एक दोन महिने फरक पडला नाही किंवा फरक पडला म्हणून उपचार बंद करू नये, जोपर्यंत डॉक्टर सांगतील आणि पूर्ण आजार दुरुस्त होईल आणि एकही डाग राहणार नाही अशी परिस्थिती ज्या वेळेला येईल आणि विशेषतः ज्या वेळेला आपली सोरायसिस वाढण्याचा काळ म्हणजे प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा ज्यावेळेला आपला सोरायसिस वाढणार नाही त्यावेळेला सोरायसिस दुरुस्त झालेला आहे हे त्याचं लक्षण आहे. अनुकूल परिस्थितीत सोरायसिस कमी होऊ शकतो, पण कदाचित हा औषधाचा परिणाम नाही. पण प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा ज्या वेळेला सोरायसिस येत नाही तेच होमिओपॅथीचं वैशिष्ट्य आहे. तोपर्यंत आपण उपचार घेणं आवश्यक आहे. म्हणूनच Psoriatreatने असा निर्णय घेतलेला आहे. अर्थात तो रुग्णांच्या भल्याकरता आहे की जेणेकरून रुग्णांना नियमितपणे उपचार घेऊन ते पूर्ण दुरुस्त व्हावे. अर्थात नियमितपणे किती उपचार घ्यावा याची सिरियसनेस किंवा लोकांमध्ये नसतो आणि त्यांना स्थावर, स्थिर आणि स्थावर फरक पडावा यासाठीच किमान एक वर्षभर औषध घेणे अत्यावश्यक आहे. अन्यथा जो काही त्यांना फरक पडलेला आहे तो तात्पुरता आहे, तो पुन्हा कायमस्वरूपी नाही आहे, तो परत आजार वाढू शकतो हे रुग्णांना माहिती नाही आहे. आणि जर पुन्हा आजार आला तर पहिल्यासारखा फरक त्यांना मिळेल याची खात्री नाही आहे. कारण आजाराला ज्यावेळेला वाढण्याची संधी मिळते, ज्यावेळेला आजार खूप जोरात वाढायचा प्रयत्न करतो, कदाचित तो पुन्हा नियंत्रणात यायला खूप वेळ लागू शकतो किंवा नियंत्रणात येणार नाही. यासाठीच आपल्याला स्थिर, स्थावर, पूर्णपणे सोरायसिसपासून रोगमुक्ती मिळावी याकरता किमान एक वर्ष औषध घेणे हे Psoriatreatमध्ये बंधनकारक आहे आणि त्या नियमानं त्यानुसारच Psoriatreatमध्ये आम्ही उपचार पद्धती जी करतो आहे. अर्थात काही रुग्णांना ज्या वेळेला हे शक्य नाही त्यांच्यासाठी आम्ही सहा महिन्याचं पार्ट उपचार जे आहे हा पर्याय आहे, पण त्याच्यापेक्षा कमी उपचार करणं हे अशक्य आहे. त्यामुळे आपण उपचार अशा प्रकारेच घेतले पाहिजेत जर आपल्याला चांगला फरक आणि चांगली रोगमुक्ती हवी असेल. ह्या गोष्टी सगळ्या रुग्णांनी निश्चितच लक्षात घ्यायला हव्यात.